नमस्कार, मी पंजाब डख, मी माझ्या शेतामध्ये आणि या ठिकाणून महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला अंदाज देणार आहे. आज आहे 21 डिसेंबर 2025. राज्यामध्ये 21, 22, 23 3 दिवस आणखीन थोडं ढगाळ वातावरण राहणार आहे. पश्चिम महाराष्ट्रात आणि उत्तर महाराष्ट्रात जरा जास्त ढगाळ वातावरण राहणार आहे. पाऊस काय येणार नाही, त्याच्यामुळे काही चिंता करायची गरज नाही. ह्या ढगाळ वातावरणामध्ये गारवा असतो, म्हणजे गार जास्त प्रमाण असतं, म्हणजे गारवा जास्त लागतो. दिवसा देखील थंडी लागते, म्हणून पाऊस काय येणार नाही, म्हणून हा अंदाज लक्षात यायचा. सांगायचं झालं तर राज्यामध्ये 30 डिसेंबर पर्यंत कसलाही राज्यात पाऊस नाही, काय नाही, थंडीची तीव्र लाट राहणार आहे. मात्र नवीन वर्ष 2026 1 जानेवारीला मात्र या ढगाळ वातावरण राहणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात यायचा. ह्या ढगाळ वातावरणामुळं टरबूजवाले, वेलवर्गीयवाले आणि ऊस उगवण्यासाठी खूप म्हणजे चांगला अंदाज आहे. कारण की 1 जानेवारीच्या नंतर काय होणार, थोडं ढगाळ वातावरण राहत असल्यामुळं की ऊस उगवायला चांगलं राहतं, वेलवर्गीय पिकाला चांगलं राहतं, ज्यांना टरबूज लावायचं त्यांना चांगलं राहतं, खरबूज लावण्यासाठी चांगलं वातावरण राहतं, म्हणून हा अंदाज लक्षात यायचा. आभाळ जरी राहिलं तर त्याच्यामध्ये देखील मात्र थंडी राहणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात यायचा. हे 30 डिसेंबर पर्यंत तर थंडी कायमचीच राहणार आहे. 30 तारखेला मध्यरात्री मात्र पण आभाळ येणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात यायचा. राज्यात मात्र 10 दिवस मात्र चांगलं तीव्र थंडीची लाट राहणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात यायचा. राज्यात सांगायचं झालं तर यावर्षी थंडीची चांगली लाट आहे, म्हणून हरभऱ्याचं पीक चांगलं येणार आहे, गव्हाचं पीक येणार आहे, म्हणून पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, दक्षिण महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकणपट्टी, खानदेश सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की यावर्षी हरभऱ्याचं, गव्हाचं पीक चांगलं येणार आहे, म्हणून चांगली मेहनत घ्या, चांगलं पाणी द्या, असे केल्याच्या नंतर चांगलं पीक येणार आहे. आणि फक्त राज्यामध्ये आता 2-3 दिवस.